LokshaktiTV one या युट्यूब चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहे भारत पाटणकर सर, जे श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख आहे आणि आजचा विषय आहे शेतकरी संघटना आणि शेतकरी. या विषय संदर्भात सरांकडून आपण काही मूलभूत अशा शेतकऱ्यांच्या समस्या काय आहे आणि शेतकरी संघटना त्या समस्यांवर खरंच काम करते का, या सर्व गोष्टी आपण सरांकडून माहिती करून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जागतिक कारणाच्या आधी शेतकऱ्यांच्या समस्या कोणत्या होत्या आणि जागतिक कारणानंतर शेतकऱ्यांच्या समस्यांमध्ये काय बदल झालेला आहे का?
जागतिकीकरण म्हणजे काय हा प्रश्न आहे. जागतिकीकरण काही नवीन गोष्ट नाही.
सेसच्या आधीच.
अहो जरा ऐका ना, मला बोलू द्या ना. जागतिकीकरण याचा अर्थ वेगवेगळे लोक वेगळ्या पद्धतीने लावतात.
हा, बोला बोला.
जग हे जगामध्ये जागतिकीकरण हे फार हजारो वर्षापूर्वीपासून आहे.
हम्म.
म्हणजे ज्या वेळेला माणसं सिंधू संस्कृतीच्या काळातली असतील, त्याच्याही पूर्वीच्या काळातली असतील, त्यावेळेला सुद्धा जगात माणसं इकडे तिकडे जात होती.
हम्म.
तेव्हा जागतिकीकरण हे माणसं जागतिकीकरणातलीच आहेत.
हो.
म्हणजे आता ऑस्ट्रेलिया असेल, भारत असेल, युरोप असेल, हा जगाचा सगळा भाग आहे.
हो.
त्यातली मानवाची उत्पत्ती जी मूळ झालेली आहे ती आफ्रिकेत झालेली आहे.
हो. हम्म.
आता त्याला आफ्रिका म्हणतात ते.
बर. हो.
आता तिथून इकडे सगळीकडे कशी काय माणसं गेली? म्हणजे जागतिकीकरण होतच ना.
हो.
तेव्हा जागतिकीकरण नावाचं काहीतरी नवीन आता जगात नसलेली गोष्ट आहे मानवाच्या जीवनामध्ये, अशी काही परिस्थिती नाही.
हो. हो.
तुम्हाला जागतिकीकरण म्हणजे काय म्हणायचं आहे त्याच्यावर माझं उत्तर अवलंबून असणार आहे.
हो.
जागतिकीकरणाचा काळ हा मानवी जीवनामध्ये सुरुवातीपासून आहे, लाखो वर्षापासून आहे.
हो.
तुम्हाला कोणत्या जागतिकीकरणाविषयी बोलायचं आहे?
मला आत्ताच्या एकोणीसशे त्र्याण्णव नंतरच्या सेसच्या जागतिकरणाबद्दल बोलायचंय का त्या जागतिकरणाच्या आधी शेतकऱ्यांच्या समस्या कशा होत्या आणि त्यानंतर समस्या कशा वाढल्या शेतकऱ्यांच्या सेस एकोणीसशे त्र्याण्णव नंतर आलेलं.
कोणत्या नाही, कोणतं जागतिकीकरण म्हणताय तुम्ही? एकोणीसशे त्र्याण्णव नंतर काय आलेलं नाही, तुमच्या आधीच आलेला आहे.
सेस सेस एकोणीसशे एक्क्याण्णवच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दरम्यान.
एक्क्याण्णव ला भारतात घेतात धरून घेतलं.
हो.
तर प्रश्न असा आहे की त्याला मी जागतिकीकरण म्हणणार नाही, त्याला त्याला मी असं म्हणणार की साम्राज्यवादी व्यवस्था जी आहे, हा साम्राज्यवाद हा भांडवली साम्राज्यवाद आहे.
हो. हो.
पूर्वीचा साम्राज्यवाद हा सरंजामी होता, म्हणजे अलेक्झांडरच्या काळात सुद्धा साम्राज्यवाद होता, मोगलांच्या काळात सुद्धा साम्राज्यवाद.
हो. हो.
ते इकडं पर दुसऱ्या देशातले राजे इकडे येऊन काहीतरी राज्य बळकवायचे, त्याला सुद्धा साम्राज्य साम्राज्यच म्हणत होते.
हो. हा.
आता हा जो भांडवलशाहीच्या काळातला साम्राज्यवाद आहे
हो.
याच्या अनेक अवस्था आहेत. एक पहिली अवस्था अशी आहे की त्या साम्राज्यवादाच्या काळामध्ये फक्त जिथं भांडवलशाही जास्त प्रगत झाली सरंजामशाहीच्या मध्ये जन्माला येऊन, आणि तिथून त्यांच्या कारखान्यांच्या मध्ये माल तयार व्हायला लागला.
हो. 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 हो.
या मालाला बाजारपेठ खात्रीची मिळवण्यासाठी जी स्पर्धा होत होती त्या स्पर्धेचा भाग म्हणून ब्रिटन सारखे, फ्रान्स सारखे असे युरोपियन खंडातले देश हे बाहेर जायला लागले.
हो. हो. हो.
बाहेरच्या देशांच्या मध्ये हे सगळं घेऊन जायला लागले आणि तिथं मार्केट मिळवण्याचा प्रयत्न करायला लागले, त्या देशावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करायला लागले.
हो. हो.
आता हा सुद्धा एक जागतिकरणाचा टप्पा होता. आता हा जागतिकरणाचा टप्पा झाल्यानंतर पुढचा कुठला टप्पा आला तर त्यांनी कारखाने सुद्धा या सगळ्या देशांच्या मध्ये काढायला सुरुवात केली.
हो.
ज्या देशांच्या मध्ये इंडस्ट्रियल कॅपिटलिझम नव्हता. कॅपिटलिझम मध्ये दोन दोन भाग आहेत, तीन भाग आहे समजा. एक भाग असा आहे तो की कमर्शियल कॅपिटलिझम आहे.
हो. हम्म.
कमर्शियल कॅपिटलिझम म्हणजे व्यापारी भांडवलदार, तर तो जो आहे तो पहिला टप्पा आहे.
हो. हो.
दुसरा जागतिकरणाचा, भांडवली जागतिकरणाचा.
हम्म.
दुसरा टप्पा जो आहे तो औद्योगिक जागतिकरण आहे, औद्योगिक साम्राज्यवाद आहे.
हा.
आणि हा साम्राज्यवाद बरेच वर्ष चालत राहिला आणि हा चालत राहिल्यानंतर त्यामध्ये अरिष्ट यायला लागली.
हा. हम्म.
त्या अरिष्टाच्या मधूनच पहिलं आणि दुसरं महायुद्ध झालं.
हा.
आणि त्यानंतरच्या काळामध्ये नुसतं भांडवलशाही नव्हे तर मक्तेदार भांडवलशाही नावाची एक गोष्ट नवीन तयार झाली.
हो. हम्म.
म्हणजे याच्यामध्ये दोन भाग होते, एक तर औद्योगिक मक्तेदारी आणि दुसरं दुसरा भाग जो आहे तो
हो. हा.
फायनान्शियल कॅपिटल ज्याला म्हटलं जातं, वित्त भांडवल.
हो.
तर वित्त भांडवलाची मक्तेदारी.
हम्म.
आणि हा जो साम्राज्यवाद आहे की वित्त भांडवल आणि औद्योगिक भांडवल यांच्या एकत्रित एकत्रित पणे प्रभुत्व तयार होणं, हा साम्राज्यवादाचा टप्पा तयार झाला आणि म्हणजे जागतिकरणाचा टप्पा तयार झाला.
हम्म. हो. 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 हो.
यानंतरच्या काळामध्ये जे आलं त्याच्यामध्ये असं तयार व्हायला लागलं की अ इथले कुठल्याही देशातली भांडवल भांडवलशाही किंवा भांडवलदार भांडवलदार हे एका देशाचे राहिले नाही.
हो. हो.
ते इथले भांडवलदार सुद्धा म्हणजे जे अविकसित भांडवलशाही जिथं आहे तिथले सुद्धा भांडवलदार परदेशात कारखाने काढायला लागले.
हम्म.
म्हणजे आता टाटाचे परदेशात कारखाने आहेत, अंबानीचे परदेशात कारखाने आहेत, त्या अदानीचे परदेशात कारखाने आहेत, असे अनेक किर्लोस्करांचे पण आहेत.
हो. हम्म.
म्हणजे थोडक्यात काय की भांडवलाचं भांडवल कुठल्याही देशातलं भांडवल कुठल्याही देशामध्ये जायला लागलं.
हो.
हो.
इतकंच नव्हे तर त्यांच्यामध्ये एक आघाडी तयार झाली आणि त्यांच्या आघाडीमधून ते सगळेच मिळून या जगावर भांडवली भांडवली प्रभुत्व उत्पादन पद्धतीमध्ये गाजवायला लागले.
हो. हं. हं. हो.
आणि हा जो आहे त्याचा अर्थ की भांडवलशाहीला स्वतःचा देश जो या देशातली भांडवलशाही त्या देशातली भांडवलशाही असं काही राहिलंच नाही.
हो.
ती भांडवलशाही जागतिक पातळीवरची सगळी भांडवलशाही एक जागतिक पातळीवरची भांडवलशाही झाली.
हो.
आणि हा जो भाग आहे याला आता लोक काही जागतिकरण असं म्हणतात.
हो. हो.
तर जागतिकीकरण म्हणजे भांडवलशाहीचा विकासाचा भाग आहे.
हं. हो.
भांडवलशाहीचा विकास कसा व्हावा का होऊ नये हे तुम्ही सांगून काही बदलत होणार नाही.
हो. हो.
भांडवलशाहीला टिकायचं असलं, भांडवलशाहीला पुढे जायचं असलं ती भांडवलशाहीच्या पद्धतीने पुढे जाणार.
हं.
तसं हे जे साम्राज्यवादी ग्लोबलायझेशन आहे, साम्राज्यवादी जागतिकरण आहे,
हं, हं. हं, हं. हं.
ते जागतिकरण हे आता या एकोण नव्वद एक्क्याण्णव किंवा त्या दरम्यानच्या काळामध्ये सुरू झालं तर ते ते भांडवलशाहीच्या एका टप्प्याचा भाग म्हणून सुरू झालेला आहे.
हो.
हे आम्हाला नको म्हणून फक्त चालणार नाही.
हो. हं.
आणि इथं चळवळी सुरू झाल्या त्या नको म्हणून, हे नको, हे वाईट आहे, भांडवलशाहीच वाईट आहे ना, मग जागतिकरण काय आणखीन?
हं. हो.
म्हणजे ही भूमिका चुकीची घेतली गेली चळवळीमधनं की सगळे मुख्यतः जे डावे डावे पक्ष आहेत जगातले, भारतातले तर आहेतच, त्यांनी ही भूमिका घेतली समाजवादी डावे की जागतिकरणाला आमचा विरोध आहे.
हो. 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 हो.
तर जागतिकरणाला विरोध आहे असून काय करायचंय?
हो. हां.
जागतिकरणाला विरोध का ना विरोध हा प्रश्न नाही, भांडवलशाहीलाच विरोध आहे ना मुळातच.
बरं. हां.
मग तिथं जागतिकरण झालेली भांडवलशाही असेल नाही तर जागतिकरण न झालेली भांडवलशाही असू दे,
हो. हं, हं.
त्याच्यामध्ये फरक करण्यात काय अर्थ आहे? आणि म्हणून तुमचा जो तुमचा जो मुद्दा पाहिजे तो मुद्दा असा पाहिजे की या जागतिकरणाच्या आत्ताच्या साम्राज्य साम्राज्यवादी जागतिकरणाच्या काळामध्ये आणि कुठलेच भांडवलदार हे कुठल्याच देशाचे राहिले नाहीत, ते सगळे आंतरराष्ट्रीय झाले, त्यांची एक साखळी तयार झाली.
बरोबर. हो. हां. हो.
या काळामध्ये आम्ही काय करणार आहोत?
हो.
आमचे शेतकरी शेतकरी असतील, मजूर असतील, कामगार असतील, स्त्रिया असतील, दलित असतील, यांच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होणार आहे आणि आम्ही त्या संदर्भात काय म्हणणार आहोत, काय बदल मागणार आहोत, हा खरं चर्चेचा विषय असायला पाहिजे.
हां. बरोबर. हो.
तर चर्चेचा विषय राहिला कुठला राहिला?
बरोबर.
जागतिकरणा विरोधाचे मोर्चे काढा, जागतिकरण नको पाहिजे, जागतिकरण हाकलून द्या, हा विषय होऊ शकत नाही.
हो.
आणि तो विषय म्हणून तसा विषय करून निदर्शनांच्या पलीकडे काही होऊ शकत नाही.
हो. बरोबर.
म्हणजे आमच्या मागण्यांच्या मध्ये काही बदल झाला नाही, आमच्या म्हणण्यामध्ये काही बदल झाला नाही.
हो.
आणि म्हणून आपल्याला या जागतिकरणाचा जर विचार करायचा झाला सध्या चालू असलेल्या साम्राज्यशाही मक्तेदार भांडवलशाहीच्या जागतिकरणाचा, तर त्याचे परिणाम काय झालेले आहेत
हो. हो. हं. हो.
शेतीवर काय झालेले आहेत, उद्योगधंद्यांच्यावर काय झालेले आहेत, ते औषध उद्योगावर काय झालेले आहेत, ते जंगलावर काय झालेले आहेत, अशा सगळ्या दृष्टीनं विचार करून त्याचा त्याच्यामध्ये आपल्याला भूमिका घ्यायला पाहिजे.
हो. हम्म. हम्म.
ही भूमिका घेत असताना दोन भाग आहेत.
त्याला
एक एक भाग असा आहे की शेतकऱ्यांना किंवा मजुरांना किंवा कामगारांना ताबडतोबीचं जीवन सहन करता यावं, ज्याला रिलीफ म्हणतो आपण, की थोडीशी उसंत मिळावी, थोडस सवलत मिळावी, जगता त्यातल्या त्यात बरं जगता यावं, असे म्हणून सुद्धा लढे करावे लागतात.
हो. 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 हो.
उद्या जगायचं असते, उद्या जगणं परवडत नसलं तर तेवढा पगार वाढवणं किंवा तेवढा शेतमालाला भाव वाढवून मागावा लागतो.
हम्म.
पण हे कसे आहे की ताबडतोबीच्या मागण्या आहेत, यातून काही ती जी काही जागतिकरणाची जी साम्राज्यशाही आहे ती काही संपत नाही.
हम्म. हो. हो.
तेव्हा दोन पातळीवरचे लढे इथे अभिप्रेत आहेत. एक आहे तो शेतमालाच्या भावासंदर्भात आहे, तो कामगारांच्या पगारवाढी संदर्भात आहे, कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या संदर्भात आहे, शेतमजुरांच्या पगाराच्या संदर्भात आहे, आणि त्यांना जगता येईल अशा तऱ्हेचं तऱ्हेचं जीवनमान मिळण्याच्या संदर्भातला आहे.
हो. हो.
दुसरा भाग असा आहे की हे तुम्ही किती वर्ष करत राहणार, हे किती वर्ष करत राहणार तुम्ही, म्हणजे तुम्ही एकदा भांडवलशाही संपवणार आहेत का नाही, तर हे पिढ्या दर पिढ्या तुम्ही हजारो वर्ष करू शकता.
हो.
त्यामुळे मग ती भांडवलशाही संपवण्याचा लढा जो आहे त्याचे सुद्धा तुम्हाला मुद्दे काढावे लागतील, आणि ते जर मुद्दे काढले नाहीत तर मग तुम्ही फक्त सवलती मागणारे होता आणि सवलती मागत बसता, बदल काही त्यातनं मूळ रचनात्मक बदल काही होणार नाही.
हम्म. हम्म. हो. हो.
आणि म्हणून त्या दृष्टीनं विचार करता मग आपल्याला असा विचार करावा लागतो
हम्म. हम्म. हम्म.
की आता जी मक्तेदार भांडवलशाही साम्राज्यशाही आहे जागतिकरणच्या या टप्प्यावरची, तिचं नेमकं स्वरूप जे आहे त्यामुळे आमच्या जीवनामध्ये जे बदल घडलेले आहेत त्याच्यातला आमचा हस्तक्षेप कसा राहणार.
हम्म. हा.
उदाहरणार्थ की पूर्वीच्या काळामध्ये वारा नावाची गोष्ट काही उत्पादन साधन नव्हतं.
बरोबर.
काय झालं या सगळ्या जागतिक या साम्राज्यवादी जागतिकरणाच्या काळामध्ये, तर वारा हा उत्पादनाचं साधन बनला.
हम्म. हम्म.
ते पूर्वी होता, म्हणजे पवनचक्क्या पूर्वी होत्या, परंतु त्या पाणी उपसण्यापुरत्या स्वतःच्या विहिरीतलं पाणी वगैरे असं उपसण्यापुरत्या शेतकऱ्यांच्या होत्या, युरोपमध्ये, स्वीडनमध्ये, नॉर्वेमध्ये होत्या, आपल्याकडे काही प्रमाणात होत्या.
हम्म. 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 हम्म.
परंतु या आता ज्या आलेल्या पवनचक्क्या आहेत यांनी वारा हा भांडवल केलेला आहे, वारा हा हे भांडवली क्षेत्रात आणलेला आहे. वारा पूर्वी फुकट होता, सार्वजनिक मालमत्ता होता, ते काही विक्रीच्या बाजारामध्ये वारा आणलेला नव्हता.
हो. हम्म. हो.
आता तुम्ही काय करता, पवनचक्की उभारता आणि वारा हे जे नैसर्गिक साधन संपत्ती आहे त्याचा वेग वापरून तुम्ही वीज निर्मिती करता आणि त्या वाऱ्याच्या वापराबद्दल काहीही तुम्ही अधिकार जनतेला देत नाही.
हो. हम्म. हो.
म्हणजे तो वारा वापरला म्हणून तुम्ही सरकारला पण काही देत नाही, जनतेला पण काही देत नाही, म्हणजे फुकट वारा वापरता आणि फुकट वारा वापरून वीज मात्र तयार केलेली ही तुम्ही विकता.
हो. हं. बरोबर. हो.
आणि ही हे हे जे आहे इथं मग प्रश्न तयार होतो की ही जी साधन संपत्ती आहे, निसर्ग निसर्गाचा जो संसाधन आहे, हे नैसर्गिक संसाधन त्यांच्या बापाचं नाही आहे.
हं, हं.
ही भूमिका घेऊन तुम्ही लढे केले का?
बरोबर.
तर काय आम्ही आमच्यासारख्या लोकांनी केले, पण हे हे मुद्दा घेऊन लढे झाले नाहीत.
हो. हं.
आणि हे लढे न झाले नसण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही खऱ्या अर्थानं मुळात जाऊन या साम्राज्यशाही जागतिकीकरणाला विरोधला विरोध करत नाही आहात असा त्याचा अर्थ आहे, वरवरचा विरोध आहे.
हं. हं. हं.
दुसरा मुद्दा आहे तो सौर सौर ऊर्जेचा आहे.
हं.
म्हणजे नारायण सुर्वे यांची एक कविता आहे, बघता बघता त्यांनी सूर्यही बाजारात आणला. म्हणजे आता सूर्य बाजारात, वारा जसा बाजारात आणला तसा सूर्य बाजारात आणला, आणि तो सूर्य सुद्धा जनतेचा आहे, कोणाच्या बापाचा नाही, सगळ्या सामुदायिक मालमत्ता आहे.
हो. हो. हं, हं.
तो तुम्ही फुकट वापरताय आणि त्याच्या आधारावर तुम्ही त्या सूर्याच्या सूर्य सूर्याचं पीक घेणं, सूर्यातून विजेचं पीक घेता तुम्ही, वाऱ्यातून विजेचं पीक घेता तुम्ही, आणि ते तुम्ही पीक घेऊन तुमच्या वाटेल त्या दराला लोकांना विकता.
हं, हं. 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 हो.
म्हणजे तुम्ही फुकट वापरून सार्वजनिक मालमत्ता फुकट वापरून तिकडे देता. मग तुम्ही मागणी काय करायला पाहिजे की सार्वजनिक ही मालमत्ता आहे, त्याचं तंत्रज्ञान उपलब्ध आहे, तर ह्यांना कशाला पाहिजे ते करायला?
हं.
हे जनतेच्या सहकारी पद्धतीनं पवनचक्क्या किंवा तून वीज किंवा वाऱ्यात सूर्यप्रकाशातून वीज हे आपण करू शकतो.
बरोबर. हं.
तसं न करता हे जगातले जे मोठे भांडवलदार आहेत त्यांच्याकडून हे करणं हे आम्हाला नाही पाहिजे आणि हे जनतेच्या ताब्यात द्या.
हो. हो.
शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घ्यायच्या, त्यांना फसवाफसवी करायची, दबाव आणायचा आणि त्यातून हे सगळं उभं करायचं, आणखी शेतकऱ्यांनाच पुन्हा विकायचं आणि सगळ्या जनतेला विकायचं.
हो, हो. हं. हं.
हा जो काही गुलाम करणारा भाग आहे आणि तो सगळं संसाधन आमचं आहे, ते सार्वजनिक आहे, ते त्यांच्या खाजगी मालकीचं होणार.
हं. हं.
तसं ते पेट्रोलियमच्या बाबतीत आहे, सगळ्या बाबतीत आहे, पण हे नवीन झालेलं आहे.
हं.
आता या बाबतीमध्ये तुम्हाला
हो.
भूमिका घेऊन इथे जर हस्तक्षेप केला तर त्यातून तुम्हाला हे जे साम्राज्यवादी जागतिकरण आहे त्याला कमकुवत करता येणं शक्य आहे.
हो.
आणि नवीन व्यवस्था तयार करण्याकडे म्हणजे विकेंद्रित ऊर्जा निर्मिती, जनतेच्या ताब्यातली ऊर्जा निर्मिती करणारा समाज इकडे तुम्हाला वाटचाल करता येणं शक्य आहे.
हो. हो.
आणि तशा शेतकऱ्यांचे लढे हे आम्ही केलेले आहेत, आणखीन सगळ्यांनी केले पाहिजे असं आमचं मत आहे.
हो. हं, हं.
त्याशिवाय नुसतं मग आम्हाला आता आता दर वाढले तर आमचे दर वाढवून द्या, आता दर वाढले तर आमचे मालाचे दर वाढवून द्या, ह्या चक्रात तुम्ही नुसतं फिरत राहताय, त्यातून आम्हाला हक्क नवे काही मिळत नाही.
हं. हां. हां.
हा एक भाग झाला.
सर
दुसरा भाग असा आहे की जंगल सुद्धा आता वेगळ्या तऱ्हेनं जंगलाच्या मध्ये काही हस्तक्षेप करायचा नाही, अमुक नाही, अभयारण्य वगैरे असं केलं. पण जिथे जिथे आता कोळसा निर्माण करायचा आहे, आणखीन काय करायचं आहे, पर्यटन करायचं आहे, तिथं मात्र जंगल काढ काढायची परवानगी देतात आणि खोटं खोटं इथे दुसरीकडे जंगल आम्ही वाढवतो, त्या बदल्यात आम्हाला ही परवानगी द्या, असं त्या मोठ्या मोठ्या भांडवलदारांना परवानग्या आता दिल्या जातात.
हो. हं.
आणि तिथे राहणारे जे आदिवासी, बिगर आदिवासी लोक आहेत ते त्या जंगलाच्या आधारावर त्यांचं जीवन अवलंबून होतं.
हो. हो.
त्या जंगलाची माहिती यांना नाहीच आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटला सुद्धा नाही.
हो. हो. हं.
त्या जंगलाची माहिती ज्यांना आहे त्याच्या आधारावर जर गेलो तर त्यातून औषध निर्मिती वेगळ्या प्रकारची होऊ शकते की ज्यांना माहिती सुद्धा नाही यांना कसली औषध आहेत ती. त्याच्या आधारावर जर गेलो तर तिथले जो जो संपूर्ण वनस्पती आहे, तिथली जी फळं आहेत, तिथला जो पाला आहे, याच्यातून अनेक रंग तयार होऊ शकतात, त्यातून काही पौष्टिक अन्न तयार होऊ शकतं, अशा भरपूर गोष्टी त्यातून तयार होऊ शकतात.
हं. हं. हं, हं. हं.
पण ह्या शोधायच्या नाही, कारण मग जनतेच्या ताब्यात सगळं जाईल. तेव्हा त्याच्याविषयीची चळवळ ही सुद्धा आज करण्याची आवश्यकता आहे.
हं. हं.
ती खरी पुन्हा एकदा या साम्राज्यवादी अं, जागतिकीकरणाला विरोध करणारी, त्याला खतम करत जाणारी चळवळ होऊ शकते.
हं.
त्याचबरोबर एकोणीसशे सदुसष्ट सालापर्यंत
हं. हं.
इथे कोणीही रासायनिक खतं किंवा कीटनाशकं वापरत नव्हतं.
हं.
आणि त्यानंतर मग इथे प्रशिक्षण भेट योजना आली आणि त्यातून अधिकारी नेमले गेले, खेड्याच्या पातळीवर अधिकारी नेमले गेले.
हं. हो.
त्यामुळं
हं.
त्यामुळे अं, या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला शेती करण्याची पद्धत बदलण्याचा मुद्दा तयार होतो.
हं. हं.
आणि शेती करण्याची पद्धत का बदलायला पाहिजे? कारण शेती करताना मग आम्ही पूर्वी आमची स्वावलंबी शेती होती, यातून उत्पादन वाढलं का?
हं. हं.
उत्पादन काही वर्ष वाढलं आणि पुन्हा उत्पादन याचं बंद झालं, हायब्रिड या सगळ्यात.
हं.
आणि आता पुन्हा काय व्हायला लागलं की आता पुन्हा नवीन हायब्रिड, नवीन हायब्रिड, म्हणजे बियाणं विकत घ्या, खतं विकत घ्या, कीटनाशक विकत घ्या, शेती बर्बाद करा, आणखीन सगळ्या बाबतीत परावलंबी आम्ही राहणार, सगळं बाजारातून आणणार.
हो.
तेव्हा त्यामध्ये जी सेंद्रिय शेती आहे ती करतच होतो आम्ही, ती सेंद्रिय शेती पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी म्हणून आम्हाला या ठिकाणी सरकारनं खास सवलतीनं मदत केली पाहिजे आणि त्यातून देशाला समृद्ध होणारा देश म्हणून मदत केली पाहिजे, उपकार म्हणून नव्हे.
हं. हां. हं.
तर ह्याच्यामध्ये सरकार काय करत नाही, सरकार या या सगळ्या भांडवलदारांच्या या उत्पादनांना चालना देते आणि सेंद्रिय शेतीचं नुसतं नाटक कुठेतरी करते, अशी तऱ्हेची परिस्थिती आहे.
हं. हं. हं, हं.
तर म्हणून आपण या तऱ्हेनं चळवळ अशी पाहिजे की सेंद्रिय शेती करण्यासाठी गांडूळ पुन्हा एकदा शेतीत निर्माण व्हावीत म्हणून जे जे करावं लागेल ते ते आम्हाला सवलतीच्या दरामध्ये आणि उत्पादन तसंच ग्रामीण पातळीवर होईल अशा पद्धतीनं दिलं पाहिजे.
हं, हं. हो.
त्याचबरोबर याच्यामध्ये आम्ही जो नायलॉनचा धागा आहे या नायलॉनच्या धाग्याच्या ऐवजी आमच्या शेतात तयार होणारा ताग असेल किंवा केकतार असेल किंवा गाय गायपात म्हणतो आपण ते, त्याचा धागा जो आहे हा धागा हा नायलॉनच्या धाग्यापेक्षा स्ट्रॉंग धागा आहे, हे जगात सिद्ध झालेलं आहे.
हा. हम्म. हम्म.
हा नायलॉनच्या धाग्याच्या ऐवजी नैसर्गिक धागे वापरायला सुरुवात केली तर त्या नैसर्गिक धाग्यांचं एक उत्पादन प्रत्येक खेड्यात होऊ शकतं आणि तिथे शेतीच्या पेक्षा वेगळं उत्पादन हे भांडवलदारांचं उत्पादन बंद पडून हे उत्पादन सार्वत्रिक होऊ शकतं.
हा, बोला बोला बोला. हा. हा. हा.
त्याचबरोबर तीन इंच व्यासाचं लाकूड किंवा बांबू हे स्टीलच्या ऐवजी वापरणं शक्य आहे आणि हे वापरलेलं आहे, म्हणजे काल्पनिक सांगत नाही मी.
हा. हम्म.
आज किंवा डिझेल, डिझेलच्या ऐवजी इथेनॉल, आता अर्धे इथेनॉलवर बंदी आणतायत आणि डिझेल पेट्रोल आणि हे जास्त वापरायचे तऱ्हेने धोरण आता परवा सुद्धा धोरण घेतलं.
हा.
त्यामुळं हे जे आहे की हे आमच्या शेतीत तयार होणाऱ्या मालातूनच इंधन तयार झालं पाहिजे.
हा.
कोळशाची आम्हाला गरज नाही, कोळशाच्या खाणींची गरज नाही.
हो.
पण ही सरकारनं, केंद्र सरकारपासून राज्य सरकारने पॉलिसी घेतली पाहिजे.
हो.
म्हणून आज कोणी संघर्ष डावे पक्ष करायला तयार नाहीत, कोण काँग्रेस बिंग्रेस सुद्धा तर काय प्रश्नच नाही.
हम्म.
आणि म्हणून आता ही जी चळवळ शेतकऱ्यांची व्हायला पाहिजे ही बाकीच्या आतापर्यंत सांगितलेल्या गोष्टींच्या बरोबरच की आम्हाला
हो. हम्म.
इंधन, धागे आणि धातू यांच्याऐवजी आमच्या शेतातला माल, आमच्या जंगलातला माल हा आम्हाला उपयोगाला आणू शकतो.
हम्म. हम्म.
आणखीन आम्ही शहरात वगैरे त्याचं केंद्रीकरण न होता, प्रदूषण न करता गावागावामध्ये आम्ही स्वतः समृद्धी करू शकतो आणि त्यातून साम्राज्यशाहीचा आपोआप पराभव हे वाढत गेलं की साम्राज्यशाही संपत जाते.
हम्म.
आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची चळवळ जर केली तर आता जी मोठी चळवळ शेतकऱ्यांची झाली त्यातली मागणी काही चुकीची नव्हती की बाबा स्वामीनाथन आयोग लागू करा. पण स्वामीनाथन आयोग लागू केल्यावर काय होईल, तर ज्यावेळेला दर पडतील त्यावेळेला गॅरंटीचे दर मिळतील.
हम्म.
ते आंदोलन बरोबर आहे, पण ते आंदोलन दरवर्षी करावं लागेल.
हा. हम्म. हम्म.
ते दरवर्षी करण्यापेक्षा जर त्याचबरोबर एक दुसरं पण आंदोलन आपण चालू केलं तर हे माल वाढवून कोणाकडे मागण्याची गरजच पडणार नाही ना.
हा.
मालाचे भाव हे आमचं आम्ही त्याच्या पुढचं उत्पादन जे आहे ते आमचं आम्हीच रिन्युअल बेस अशा तऱ्हेचं पुनर्निर्मितीक्षम मालाच्या आधारावरचं उत्पादन हे आमचं आम्हीच करू शकतो.
हो. हम्म. हम्म.
तेव्हा माल कोणाकडे त्याचा भाव वाढवून मागण्याचा आम्हाला प्रश्न राहणार नाही.
बर.
आम्ही एक्सपोर्ट सुद्धा करू शकतो दुसऱ्या देशांना.
हम्म. हम्म.
तेव्हा शेतकऱ्यांची चळवळ याच्यावर चालू आहे, परंतु ती चळवळ कमी प्रमाणात चालू आहे. आणि हा प्रश्न आहे ते चळवळ कमी पडते, शेतकरी कमी पडतात असं नाही, तर डोकं जे चालतंय आताच्या प्रस्थापित शेतकरी शेतकऱ्यांच्या चळवळी बांधणाऱ्यांचं, डावे पक्ष असतील, किंवा आणखीन तत्सम असतील संघटना, हे डोकं याच्या पठडीच्या पलीकडे जायला तयार नाही. आणि त्यामुळं शेतकऱ्यांची चळवळ ती गोल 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 फिरत राहते, कामगारांची चळवळ गोल गोल फिरत राहते, सगळ्यांच्या चळवळी गोल गोल फिरत राहतात. म्हणजे पुन्हा भाव वाढला की पुन्हा पगार वाढ, पुन्हा भाव वाढला की पुन्हा आमच्या मालाचा भाव वाढवून द्या, ह्याच्या ह्याला एंड नाही. भांडवलशाही पण चालू ना आमचा लढा पण चालू. भांडवलशाही संपवण्याकडे जायला पाहिजे का नको? हे साम्राज्यशाहीचं जे जागतिकरण आहे ते संपवायचं झालं तर हे लढे केल्याशिवाय ते संपत नाही, अशी त्यातली परिस्थिती आहे.
चालेल. नक्की सर, हाच मुद्दा घेऊन एक प्रश्न असा विचारायचा आहे.